कसं आहे तुमचं तर बरंच असाल हो, पण माझं अजिबात बरं नाही. अहो 32 वर्षाचा झालो, अजून लग्न नाही, कोणी पोरगी द्यायलाच तयार नाही. 2-3 डझन पुरी बघितल्या. अहो मी तर म्हणतो लोक जवळ बसून नाही तिथे लोक वास येतो म्हणत्या वास. तसा लोकसंख्येचा विचार केला ना, 1000 पुरुषांमागे 850 स्त्री आहे. मग त्या 150 पुरुषांनी काय करायचं, काय करायचा? लय भयंकर प्रश्न आहे हो. पण तुम्ही घाबरू नका का, माझे ते दूरचे मामा आहे ना, त्यांनी मला मुलगी बघायला बोलवले. हा पण तुम्ही सांगू नका का मी 2-3 डझन पुरी बघितल्या आणि याला कोणी पास नाही केलं. हा सांगू नका, मग मी आत्ताच निघतो. हा आलं वाटतं मला, वाटतं.